नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच येणाऱ्या दोन दिवसात म्हणजे चोवीस तासानंतर उन्हाळी पावसाला सुरुवात होईल. पहिले उन्हाळा पाऊस, त्याचा एक थोडासा आढावा घेणार आहोत. समुद्र समुद्रामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये हवेची चक्राकार स्थितीमुळे आता सध्याला बऱ्याच भागातून महाराष्ट्राच्या पूर्वेस भागातून ढगाळ हवामान स्थिती आहे. हैदराबाद, बिहार, नाशिक, कोलकाता या साईडला ढगाळ हवामान स्थिती बऱ्यापैकी चांगली आहे. आणि इकडे भुवनेश्वरच्या समुद्रात तिकडे खाली पावसाचे ढग दिसतात. नागपूर, कोरबाला उंचावरचे ढग दिसत आहेत. आजचा तेवढाच काय हवामानाचा अंदाज म्हणजे कोरडा होता थोडासा. हैदराबाद आणि भुवनेश्वरला पहाटे पहाटे ढगांची परिस्थिती सुरुवात होणार आहे. पहाटे पहाटे म्हणजे तीन चारच्या सुमारे ढगे तयार येण्यास सुरुवात होणार आहे. इकडे बंगालच्या उपसागरामध्ये चक्राकार स्थिती कायम आहे. चार साडेचारच्या दरम्यान हैदराबादापासून विशाखापट्टणम, चेन्नई, मदुराई ह्या साईडला ढगांची परिस्थिती चांगली वाटत आहे. पहाटे पहाटे चांगली परिस्थिती आहे. तसेच हैदराबाद, जालना, सोलापूर ह्या साईडला तापमान वाढसुद्धा आहे. रात्रीतून तापमान वाढ आहे. तरी जास्तीत जास्त तापमान पाहायला गेलं तर सोलापूर चा दक्षिण भाग, सांगली सांगलीचा आग्नेय दिशेचा भाग आणि हुबळी, बळ्ळारी ह्या दिशेला सव्वीस सत्तावीस इतकं तापमान रात्रीतून राहणार आहे. उत उत्तर भागात महाराष्ट्रात पाहायला गेलं तर एकोणीस वीस ह्या परिसरामध्ये तापमान राहणार आहे. म्हणजे दक्षिण भागातून बऱ्यापैकी तापमान राहणार आहे आणि उत्तर भागात थोडासा कमी तापमान राहणार आहे. उद्या नऊ वाजल्याच्या सुमारास साधारण नऊ साडेनऊच्या दरम्यान हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम येथे पावसाचे ढग निघताना उद्या दिसतील. तसंच पुढे जाऊन एक दीडच्या सुमारास एक चक्राकार स्थिती विजापूर, सोलापूर, सांगली या परिसरात, बागलकोट, रायचूर ह्या सारी साईडला चक्राकार स्थिती बनेल कर्नाटकमध्ये, कर्नाटकच्या पूर्व भागात. आणि आणि त्याच दरम्यान एक स एकच्या सुमारास पस्तीस छत्तीस पस्तीस छत्तीस सेंटीग्रेड तापमान साधारणतः महाराष्ट्र कर्नाटकाच्या साईडला, हैदराबाद साईडला राहणार आहे. वाऱ्यांची दिशा ही उद्या दुपारच्या आसपास एक तीस पस्तीस किलोमीटर ताशी, वीस ते प पस्तीस किलोमीटर ताशीपर्यंत वारं राहणार आहे. काही ठिकाणी जास्त राहील, काही ठिकाणी कमी राहील. जालना ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र हळू जाणवतं आहे, उखाडा जाणवतो. आणि एक चारच्या दरम्यान पाहायला गेलं तर भवानी पाटणा, कांकेर ह्या साईडला, भुवनेश्वर साईडला पावसाचे ढग निघताना दिसतील, पाऊस पडताना दिसेल. देसाईगंज, डोंगरगड ह्या गोंदिया परिसर ढगांची परिस्थिती चांगली वाटेल. आणि तिथून थोडा थोडा करत दुपारी चार पाचच्या नंतर थोडा थोडा पावसाला सुरुवात होईल. नागपूर, उमरखेड, भंडारा, गोंदिया आणि इकडे घोटी म्हणून आहे त्या साईडला पावसाचे ढग निघतील आणि पाऊस हलकासा तिकडे चालू होईल. रात्रीतून पाहायला गेलं तर वाणी, चंद्रपूर, गडचिरोली ह्या आदिलाबाद ह्या साईडला बऱ्यापैकी गर्जना ढग हलकीशी गर्जना होत पाऊस पडायची शक्यता दाखवत आहे. आसिफाबाद आणि इकडे दक्षिण साईडला निजाम ह्या साईडलासुद्धा बऱ्यापैकी पावसाची ढग निघताना उद्याची परिस्थिती जाणवत आहे. मग रात्रभर उद्या पाऊस कमी जास्त प्रमाणात असणार आहे. चॅनल जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. आणि त्यानंतर सतरा तारखेला जर पाहायला गेलं, सतरा तारखेला उमरखेड, भंडारा, गोंदिया, नागपूर आणि डोंगरघाट या परिसरात बऱ्यापैकी चांगला पावसाचा जोर चारच्या दरम्यान, च्या तीन चारच्या दरम्यान वाटत आहे. आणि इकडे त्याच्याच पूर्वेकडच्या साईडला चंद्रपूरच्या खाली आसिफाबादच्या पूर्वी साईडला अहेरी ह्या ही जो परिसर आहे तिथं मुसळधार पाऊस पडेल.